हॅलो हाय नमस्कार मंडळी, नील प्रणय मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण आहोत बाकाळ्यामध्ये आणि तिथेच कोलंबी प्रकल्प आहे. तर इथे मयंक एक्वा फार्ममध्ये आपण आलेलो आहोत आणि प्रकल्प राबवला जातो. तो प्रोजेक्ट काय आहे, कसा आहे, तर आपण तो बघू. की इथे राईट साईडला गेलं की बाकाळे गाव आहे आणि इथेच हा प्रकल्प आहे.
तुम्ही कोणती केव्हा पेरता, आता काय चालू आहे, आणि केव्हा पेरता, किती कोणती असते, किती महिन्यांचे हार्वेस्टिंग करता, या सगळ्या माहिती सांग.
हे बघा, आता आपण आतमध्ये जाऊया.
हां हां आणि यांचे मालक ते सगळं हे.
मामू किधर गेला रे तुम्ही?
इथे हे फार्मचे मॅनेजर आहेत. सर, तुमचं नाव?
संतोष पांडुरंग दांडेकर.
दांडेकर.
हम्म.
प्रकल्प कसा आणि कधी चालू केला?
साधारण याला जवळजवळ बारा वर्ष झाली प्रकल्प चालू करून.
बारा वर्ष. आणि किती एकरमध्ये जागा आहे ही?
एकर म्हणाल तर एक वीस बावीस एकरमध्ये, वीस एक एकरमध्ये सगळं जो आहे.
वीस बावीस एकर.
हम्म. हे पॉईंट किती कितीचे पडले आहेत ते पण सांग.
ओके, अच्छा. तर कसं तुम्ही हा प्रकल्प राबवता ते आम्हाला सांगा.
राब राबवायचं म्हणजे कसं आहे, हे सम निमखाऱ्या ह्याच्यावर पाण्यावर होणारा हा माशाचा प्रकार आहे
मालक
हां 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 अच्छा
कोलंबी. आणि जेव्हा आता हे बघा, तुम्हाला समोर इकडे या म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, कोलंबी
अच्छा. हे प्रकल्पाचा म्हणजे मेन कोणाचा प्रकल्प आहे हा? म्हणजे वैद्य
हे वैती म्हणून नीता जगदीश वैती आणि मयांक ॲक्वा फार्म वैती वैती मुंबईचे, प्रॉपर मुंबईचे, मग मुंबईचे.
वैद्य की वैती? वैती. अच्छा, मुंबईला असतात ते.
त्यांनी ते ही जागा जमीन खरेदी करून एक चांगल्या उद्देशाने ह्या चांगला म्हणजे लोकांना, आजूबाजूच्या लोकांना हे मिळेल व्यवसाय आणि त्यांचाही व्यवसाय वाढेल, त्याच्या अनुषंगाने चालू केलं.
रोजगार वगैरे मिळतो. बरोबर.
आणि आता आज बारा वर्ष हे चालू आहे. आणि हे खाडी,
अच्छा, ही पाठीमागे काय खाडी आहे का?
ही खाडी
आणि ह्याचं पाणी मग इथे यूज होतं?
ह्या खाडीचं पाणी आम्ही घेतो आणि खाडीच्या पाण्यावर ही कोलंबी होते.
अच्छा, कोलंबी होते.
आता सध्या नांगरणी चालू आहे.
आता हे पॉन्ड प्रिपरेशन म्हणजे डेव्हलपिंग चालू आहे. हे सगळं असं नांगरून वगैरे झालं की मग एक साधारण मोठी टाईड किंवा मोठी भरती समुद्राच्या पाण्याची, त्या भरतीवर पाणी घ्यायचं.
हां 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 हां
नंतर मग जे काय नैसर्गिक प्रक्रिया आहे त्याच्यावरती चुना मारणं, गुळकोंडा मारणं, ते मारून मग त्याच्यात कोलंबीचं बी सोडायचं.
अच्छा.
याच्या अगोदर इथून उत्पन्न घेतलेलं आहे, आता हे नवीन उत्पन्नासाठी ही प्रक्रिया चालू आहे.
जी शेत जशी शेतीला नांगरणी असते तोच नांगरणीचा प्रकार आहे.
हां हां.
पूर्ण जमीन आधी ओली असते, एक क्राप काढून झाले आमचे, जमीन ओली होती, जमीन ड्राय केली. आता इथं नांगरणी चालू म्हणजे जी पहिली जी माती आहे थोडी आम्ही बाजूला करतो.
मग याच्यामध्ये पाणी जे असतं ते पूर्ण खाडीमध्ये सोडलं जातं.
ड्राय ड्राय आता ड्राय आता फक्त हे जे सी पी एसने पाणी येतं त्याच्यामुळे हे पाणी दिसते तुम्हाला.
हां हां हां.
नंतर ट्रॅक्टर मारायचं काम चालू, ही माती ओढून साईडला करायची, पूर्ण याच्यात पूर्ण ड्राय झालं की पूर्ण चुना मारायचा.
अच्छा, इथे ट्रॅक्टर पण आहे. ट्रॅक्टरने पूर्ण नांगरणी केली जाते.
हो हो.
इथे मग कामाला जे माणसं आहेत ते इथले प्रॉपर इथलेच आहेत का बाहेरचे?
नाही, स्थानिक पण आहेत आणि लोकल पण आहेत आणि हे
लोकल पण आहेत ना? म्हणजे या उद्देशाने लोकल जी लोक आहेत त्यांना पण रोजगार वगैरे उपलब्ध होतो इथे.
मिळतो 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 उपलब्ध होतो. पूर्ण जीव सांभाळायचे, जिवंत जीव
बरोबर. आणि इथे कंटिन्यू राहायला पण पाहिजे.
कंटिन्यू राहायला पाहिजे. त्यांचं जे हे आहे खाणं, त्यांचं डेव्हलपिंग, तर खूप बारीक लक्ष ठेवावं लागतं.
पॉईंट बोलतात यांना.
शेततळीच आहेत ती.
अच्छा, हे जे मध भाग पाडलेले आहेत त्याला पॉइंट बोलतात.
हां, कारण कारण मोठा एरिया जर तुम्हाला कवर होणार नाही ना, तसं आमची तळी मोठी होतात.
हां हां.
काही लोकांचं म्हणणं म्हणजे अशी तळी छोड असतो, पण आम्ही ह्याच्यात तेवढं आमचे हे नेतो आम्ही मारून.
अच्छा,
तुम्हाला इतर ठिकाणी काही तळी छोटी, ह्याच्यात दोन किंवा तीन तलाव दिसतील, एकच मोठा तलाव असं.
ही नांगरणी झाल्यानंतर पाणी घेतात.
ह्याच्यामध्ये बाकी आहे ना रा- नांगरणी?
हां, आता सुरुवात आहे ना,
हां, सुरुवात आहे, सुरुवात
अच्छा.
म्हणजे पाऊस झाला त्याच्यामुळं थोडंसं मग आम्ही हे झालं.
केली आहे. आता नाही, ओके झाल्यानंतर पूर्ण पाणी घेणार आतमध्ये, त्याच्यानंतर ते कोणती
हे काय इथे जाळी लावलेली आहे?
समुद्रात जेव्हा पाणी आम्ही आतमध्ये घेतो, हे गेट आहे, तर समुद्राची जी अंडी आहेत पाण्याची, माशाची अंडी पाण्या पाण्यात असतात पाण्यात, ती अंडी आतमध्ये येऊ नये आमच्या शेततलावात, आणि ती आली की मग त्यांचं प्रोडक्शन होणार.
हां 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 हां. अच्छा, ओके. फक्त कोलंबीसाठी हे केलं, बाहेरचे मासे वगैरे काही यायला नकोत म्हणून.
मग कोलंबीसाठी हां, मग ती ह्या एवढी बारीक झाडी वापरून ते पाणी आतमध्ये सोडायचं आणि ह्याच्यात ते झाडी येणारी अंडी अटकतात, म्हणजे आतमध्ये जात नाही.
हां हां. अटकतात. फक्त पाणी, फक्त क्लिअर पाणी आतमध्ये येतं.
पा पाणी पाणी हो हो हो.
इथे समोर खाडी आहे, त्या खाडीचंच पाणी इथून आतमधले घेतलं जातं.
साधारण नांगरणी केल्यानंतर,
म्हणजे भरती असेल त्यावेळी डायरेक्टली पाणी
पाणी
हां हां ती नांगरणी केल्यानंतर साधारण किती महिन्यानंतर पाणी आत घेतात?
आतमध्ये येतं.
महिन्यानंतर असं नाही, आमचं सगळं हे चालू झालं.
हां
आता आता नांगरण पॉन्ड तयार आहे, बीजाचं कधी मिळेल या अनुषंगाने मग आम्ही चुना मारणार.
हां हां हां
चुना मारून झाल्याच्यानंतर मग त्या पिरियडमध्ये पाणी घेऊन गुळकोंडा करून साधारण पाण्याला ब्ल्यूम यायला लागलं, म्हणजे थोडंसं पाण्याचा रंग थोडासा एकदम डार्क पाणी असेल तर मग शेवाळ वाढतो.
हां
हे
हां
हं.
बघा, हा हा जास्त त्रास आहे,
हम्म, हम्म, शेवाळीचा.
चुना का मारतात?
कारण ते आत कसं माहिती आहे, आधीच याच्यात हे होऊन गेलं आहे, एक क्राफ्ट निघून गेला आहे,
हां
हां
मग त्याचं जे मटेरियल असतं ते आम्ही बाहेरच काढतो मातीने, इतर
हम्म,
हां.
काय करत नाही त्याचं.
हम्म.
मग ते आम्ही असं ते झीक मारायला दिसत ते बघा, तसं तुम्हाला सगळे असेच दिसणार.
पूर्ण क्लीन करून टाकतात.
ते माती बाहेर काढतो, म्हणजे आमच्याच बॉन्डला वापरतो ती माती.
हम्म, हां
अच्छा,
आणि मग चुना मारायचा याचा अर्थ की ती जमीन थोडी नैसर्गिकरित्या आणखी तापते
हां.
ओके.
आणि त्याच्यासाठी मग तो चुना मारायचा.
आणि साधारण बीज हाणतात ते किती महिन्यासाठी ते उत्पन्न असतं, किती महिने?
साधारण त्याचा चार महिन्याचा पिरियड असतो, चार साडेतीन तीन.
चार महिन्याचा पीक.
म्हणजे ह्याच्यामध्ये बीज टाकल्यानंतर चार महिन्यानंतर उत्पन्न आपल्याला मिळतं, म्हणजे वाढतं.
हां, त्यांना फीड बीड टाकून
त्यांचं असं आहे की त्यांचे व्यवस्थित ते निगा राखली पाहिजे.
निगा राखली पाहिजे. हां हां हां, पाणी चेंज करायला लागतं.
खाणं दिवसातून चार वेळा, गॅप फिडिंग की आठ वेळा, पाणी चेंज करायला लागतं त्याचं.
Okay okay. आणि त्याच्यानंतर हां, त्याच्यानंतर हे किती ग्रॅमचे पीस होतात?
त्याचं जे एरिएशनचं वगैरे सगळं आहे ते बघा. साधारण पंधरा सोळापासून आम्ही सुरुवात करतो.
म्हणजे ते मार्केटमध्ये लॉबस्टर वगैरे जे मिळतं त्या मोठी कोलंबी त्याप्रमाणे होत असेल ना?
हां, ग्रॅम. हां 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 हां, पंधरा त्याच्यापेक्षा जास्त मो- हे असतात.
वीस वीस बावीस ग्रॅमची कोळंबी होते साधारण.
मोठं. अच्छा, एक वीस वीस
एक पीस वीस ग्रॅमचा.
तो आला तर
ग्राममध्ये वीस बावीस.
हम्म.
आमचं म्हणजे थोडं माया हे असतं.
हां,
अच्छा, तर मार्केट रेट वगैरे कसं?
हां, आणि दर तो कमी निघाला काय, सगळा नशिबाचा शॉट आहे.
बरोबर.
साधारण एका एका पॉईंटमध्ये किती टन?
तुम्ही तुमच्या न सांगतो म्हणून म्हणून ना, नशिबावर अवलंबून आहे सगळं.
हां हां हां, व्यवस्थित निगा राखली तर व्यवस्थित.
काय निगा लागली आणि त्याची ग्रोथ व्हायला पाहिजे, सगळं आहे.
हां हां, जेवढी इथे आहे मॅनपॉवर त्याच्या अजून दुप्पट लागते मॅनपॉवर.
हां
ते कसं ते हा कसा आहे मटेरियल तुम्ही तो जेवढं जो लवकर निघून लवकर बाहेर निघून जाईल तेवढं सगळ्यात चांगलं असतं.
हां.
कारण हे जसं नाशवंत पदार्थ आहे ना,
हम्म. हा खूप मोठा आहे पॉईंट, परत या साईडला मोठे आहे.
मोठे असणार
हम्म.
ते पाण्यात टाकायचा.
पाण्यात.
हां हां.
समजा याला आम्ही दहा किलो खाणं टाकलं आहे तर किलो मागे पाच ग्रॅम दहा ग्रॅम खाणं काढायचं आहे. म्हणजे दहा किलोचं साधारण तुम्हाला किती गाणं खाणं आहे, पन्नास ग्रॅम आलं तर पन्नास ग्रॅम चार ट्रेपमध्ये टाकायचं, शेप ट्रेमध्ये टाकायचं.
अच्छा.
दहा किलो टाकणारच आहोत आपण, पण ते पन्नास ग्रॅम ह्याच्यात टाकायचं.
हां.
पन्नास ग्रॅमातलं खाणं एक तासात किती कोलंबीने खाणं आहे त्याच्यावर डिपेंड ठेवून तुम्ही पुढचं खाणं टाकायचं.
हां.
ओके. हां हां.
कधी कमी खाते
हम्म.
आणि मग ते सोडणार कसं?
ते ते हे बांधलेलं आहे ना, हे हे कासव, हे साकव पद्धतीत म्हणजे बांध बांधलेले आहेत ना, हे हे
ते असं ते काय ते कॅटवा बांधलेला आहे, कॅटवाला टाकलेलंच असतं.
हां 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 हां.
समोर लाकडी लाकडी लाकडी.
हे असे काट्या टाकून माझ्या त्याच्यावर जाऊन ते चेक करायचं असतं.
अच्छा, हां, हे समोर आहे ते बरोबर.
असं वरती उचलून बघायचं बा कोणबीने खाल्लंय, पुरं खाली झाला तर खाणं वाढवायचं संध्याकाळी.
हम्म. पाणी ह्या लेवलला असतं, हे बघ इकडे
हॅलो,
खाली.
म्हणजे एवढ्या लेवलमध्ये पाणी येतं वरती.
हा, भरलेलं, फुल भरलेलं असतं पाणी.
एरिएशन पंखे आहेत मोठ, हे दाखवतो तुम्हाला लक्ष देऊन काय
एरिएशन पंखे.
हम्म.
सगळं काढलं आहे ना. मोटरला तो पंखा फिट होतो
याच्यावर मशीन बसते ते एरिएशन
अच्छा,
आणि त्या
फॅनची.
हे तिन्ही एकत्र जॉईंट आहे का?
रॉडला तो पंख, हां जॉईंट आहे,
हा, ते तिन्ही जॉईंट आहेत.
यस जॉईंट आहे.
ओके.
जशी आपली बोट असते ना त्याच
तसंच आहे ते, बोटच
हां, त्याच
पद्धतीचं
आहे ते, बोटी
पद्धतीने.
पाण्यात पाण्यात सोडलेलं असतं.
टाईप कधी तरंगते, एरिएशन करतं पाण्याला.
मग ते काय काम करतं?
हे पंखे गोल फिरत होते.
गोल फिरतं. हां, मग ते
हा.
म्हणजे कसं आहे, आता आपण तिघे आहोत, इथे शंभर माणसं आली की श्वास गुदमरला, तसं त्यांचं आहे.
कंटिन्यू चालू असतं? हवा. हां.
त्यांना ते एरिएशन असतं, पाणी सतत हलतं राहिलं की त्यांचं ते अजून त्यांचं हे होतं.
हम्म. या बाजूला.
हा एकच पॉइंट आहे का असा कॅनलचा?
हां, हे आपण सगळे आतले जे आतले पॉईंट आहेत ना ह्यांना पाणी घेतो आम्ही ना आतमध्ये ह्या ह्याला
अच्छा.
इकडचे आहे ना,
हे डिपार्टमेंट हे डिपार्टमेंट वेगळं.
अच्छा, वेगवेगळं.
हे अलग हे अलग असं.
जसं
इक इकडे पाणी करतात, पण तिकडचे ते डायरेक्ट तिकडनं घेतात असं.
बोट पण आहे इथे काढून ठेवलेली.
पुढे बोट,
ठीक आहे,
ती बोट आहे.
ते लहान मुलं तलावात वगैरे फिरवतात बघा,
बोट आहे बोट.
हां हां हां.
त्यामुळे आधी लहान गेली. आता काय सध्या
हे नारळाची झाडं आहेत सर्व लावलेली. ही झाडं कुठची लावली आहेत?
हे रामफळ.
रामफळ.
हे छोटे नारळ आहेत, छोट्या नारळाचे झाड आहेत, काय बोलतात त्याला?
हां, काय
हा,
सिंगापुरी.
सिंगापूर नाही आहेत ते, म्हणजे
मग
आपले नॉर्मलच आहेत,
नॉर्मलच आहेत, पण थोडंसं कसं आहे,
खारटण जास्त आहे असल्यामुळे.
खाजण जमीन आहे ना,
हां, त्या हाईट कमी झाली आहे.
त्याच्यामुळे थोडीशी आहेत कमी.
हे नांगरलेलं आहे ना,
हा
हां, तलावात आता हे आमचं पूर्ण झालेला तलाव, चुना मारायला कामगार लोक आलेले आहेत,
चुना मारणार, मग
पाणी घेणार.
पाणी घेणार नाही, मग बीज टाकणार त्याच्यात. हे बघ, हे असं बांधलेलं असतं.
हे असं साकव घातलेलं.
मग असं हे कॅटवॉक म्हणतात त्याला. ह्याच्यावर माणूस जातो, खाणं टाकणार, चेक करणार.
हां, मग आता हे नांगरणी झाल्याच्या नंतर कधी टाकणार हे बीज?
बघूया आता साधारण अजून आज आज पौर्णिमा झाली काल, अजून एक पण अजून थोडंसं काम बाकी आहे ना,
हां हां
पूर्ण काम क्लिअर झाल्यानंतर
म्हणजे पाऊस पडला त्याच्यामुळं आता आता आम्ही आता पाणी घेतलं, असं भरले दिसतं तलाव तुम्हाला.
मध्येच पाऊस पडला ना, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम आला.
हां हां. म्हणजे आता दोन तीन महिने म्हटलं तर मे पर्यंत हे भरलेलं असेल.
हां, म्हणजे आमचं असं अंदाज मेपर्यंत काप निघाला पाहिजे, मेच्या पंधरा तारखेपर्यंत. पुढचे पंधरा दिवस आम्हाला ड्राय बी करून पुन्हा पुढच्या पावसाच्या ह्याची करता येईल.
अच्छा, मे पंधरा पर्यंत तुम्ही ही पुन्हा कोलंबी काढणार.
हा उत्पन्न घेणार ते.
हो हो हो,
ओके.
छोट्या पिरियडमध्ये
या बाजूला पंगेर आहे, इकडे अणसूर आहे, या बाजूला जानशी, पठार, तुरांबी, काजूरमळी, बाकाळे.
असं गाव आहे. आणि हा पॉईंट हा पाकाळे गावात आहे.
बाकाळे गाव.
बाकाळे गावाचा पॉईंट. हां,
हा, बाकाळे, प्रॉपर बाकाळे.
मे मध्ये वगैरे किंवा सीझनच्या टायमाला माणसं येत असतील ना इथे बघायला?
नाही, आम्ही कसं आम्ही नाही घालवलं गेट,
तसं एंट्री देत नाही,
परमिशन नाही.
नाही कसं आमचे प्रोडक्ट चालू असलं ना ते आम्ही नाही कोणाला हे करत तसं.
परमिशन नाही.
मग इथलं उत्पन्न कुठे विकायला नेता तुम्ही? की
पण कसं आहे, ही कंपनी आपल्याला चांगला रेट देईल आणि व्यवस्थित तर आम्ही देतो. म्हणजे असं कोणाला असं बांधून नाही ठेवत, असं तुम्हीच घ्या किंवा द्या.
असं जे जे येतील तसे त्यांना त्यांना देतात?
हा, म्हणजे जसं शेवटी जाईल त्याच्याकडे
ज्यांच्याकडून रेट चांगला दि दिला जाईल ना त्यांना ते देतात.
हां हां.
आता साधारण या याने वीस दिला तर मी चाळ तीस दिला तर तो मला देणार,
विषय.
अच्छा, ओके.
त्यांना नाही, असं आहे ते.
तरी साधारण किलो मागे किती हे जातं?
जसं जसं तुमची आता पंधरा ग्रॅमची असेल कोणती तर सत्तर ऐंशी पीस जाणार, बावीस ग्रॅमची असेल, वीस ग्रॅमची असेल तर तसं जसं कोळंबीचे ग्रॅम वाढणार तशी कोळंबीची किलोमध्ये कमी येणार.
हां, सत्तर ऐंशी पीस. हां. हम्म.
आणि इथून लोकल वगैरे पण घेऊन जातात का? नॉर्मल
नाही नाही
हो हां.
आपल्यासाठी असं नाही घेऊन जात? म्हणजे होलसेलवाले जे असतील त्या लोकांनाच हे करतात, लॉटमध्ये घेणारे.
पण ते हो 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 लॉटमध्येच घेणार.
मागचा घेतला नाही ना, याच्या आता हे तयार करतायत नवीन परत.
हां,
याच्या अगोदर जे होते टाकलेले कोलंबी ते वीस एक टन कोलंबी निघाली आहे.
वीस टन.
हां, वीस एकवीस टन निघाली आहे.
कसं आहे त्याच्यात हे पण तेवढं का खर्च, म्हणजे तुम्ही आता ताळमेळ बघितलास ना त्याचा फायनली, तर तसं म्हणून बघा रिस्की शॉट आहे सगळा, नशिबाचा खेळ आहे आणि सगळं
हम्म, हम्म. बरोबर,
पाणी खराब झालं कोलंबी लगेच हे होते.
खराब होऊन जाणार.
असं ते खूप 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 बारीक गोष्ट आहे त्याची.
हम्म. नाजूक एकदम आहे ती गोष्ट, नाजूक. केव्हा केव्हा लॉस पण जायला होता.
हां, आणि बाकी खाणं वगैरे हे सगळं आलाच खर्च तर आहे सगळा.
हां हां त्याची मेडिसिन आली, सगळं आलं, लाईट आलं, वीज बिल आलं.
बरोबर.
आता सध्या हे तर का बांधलेली आहे, पक्षी येतात ना
हे पक्षी येतात ना,
हां, ही जाळी.
हां पक्षी येऊन डायरेक्ट खाऊ नये, असं बसून येतात आवाज
जाळी,
हां हां.
म्हणून त्यांचे प्रोटेक्शनसाठी.
त्यांच्या त्यांच्यापासून येतो. माणूस सतत तिकडे येऊ शकत नाही.
हो.
चिखलामध्ये लोण आलं वाटतं.
हम्म.
ते काय करताय?
जाऊन ते चेक करतात, ते टाकून असं हे याच्यावरती जाऊन.
हां, ते साकव टाईप
हम्म. याच्यावरती जाऊन. ती काजू उद्योग फॅक्टरी आहे, ती समोर दिसते वरती, ती काजू उद्योग फॅक्टरी आहे ती.
तिकडे. हां हां.
पण तिथे उद्या जाणार आहोत.
दादा, हे वर्षात ना किती वेळा काढतात उत्पन्न? दोन वेळा?
दोन वेळा तर काढतोच काढतो, काढायला म्हणजे सर्व ते तुमचं लेवल होते सगळे, कारण हे पॉईंट प्रिपरेशनला जादा वेळ जातो, जास्त वेळ जातो.
अच्छा.
हे सगळं पुन्हा व्यवस्थित ते पुन्हा झिरोवर आलं, पुन्हा सगळं ते पुन्हा लेवलला आणायला असतं. हे एरिएशनचे पाईप आहेत, त्याच्यातून हवा जाते आणि हे त्याचं किट आहे, त्याच्यात हवा येणार, त्याच्यात वरती येणार आणि अशी बुडबुड येणार, आणि बुडबुड आले की मग पाणी असं हलत राहायला पाहिजे असं ते.
हां हां. अच्छा. हां, हलतं पाणी पाहिजे, म्हणजे ऑक्सिजन त्यांना पुरलं पाहिजे तेवढं.
हां हां हां
हे बघ, हे बघ.
काय ते हे मेंग सांडलेलं आहे ते मेंग ना, आदला आहे ते आदला.
हां, सापाचं आहे ना आतला.
हे वांगी लावली.
वांगी केवढी वगैरे
पाणी खारं असेल ना?
हे पाणी तिकडनं ते इकडून असं पाईप आहे, तिकडे विहीर आहे एक. हा, ते असं थोडंसं हे आहे नमकीन, पण चांगलं आहे ते वापरण्यात वापरला घेतात.
हां.
तिकडून पाईप जोडलेलं आहे तिथे डायरेक्ट.
वांग मस्त झालंय. मिरची पण लावली आहे.
हो,
आणि ही काय, ही लाल माठ आहे ना?
लाल माठ आहे. एवढ आमराई, आंबे बघ कसे दिसत आहेत ते.
आंबे
हम्म.
आंबे काढायला जाणारच आता आपण.
हम्म. साठी टोकापासून त्या टोकापर्यंत असे वडीतच घेऊन येतात जाळं पुरं.
अच्छा, बोटीने वगैरे.
नाही, माणसं असतात, मॅन पॉवर भरपूर, सगळी माणसं मधी मधी. पाणी एवढं असतं, हे बघ एवढं आटवतात ना, मग तेव्हा एवढं एवढं होतं.
हां हां.
मग ते पुरं माणसं इकडे या टोकाला दोन, त्या टोकाला दोन, मधी अशी असतात. मग ते झाडं पुरं असं वडीतच आणतात आणि एका साईडला असं मग घेतात वर. मग जेवढी येईल ती तेवढी हे करून काढतात, परत मारायची जाळी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत.
अच्छा.
आणि थोडंसं असं पाणी राहिलं की मग हे पंप लावून आटवायचं परत, आणि मग हे पागलीने आहेत ना, याने परत काढायचे किंवा वर पडलेले निवडायचे हाताने.
हां हां. हं, हं.
जाळी असेल इथे, ही बघ, ही बघ जाळी, या बघ, ही बघ. नमस्कार पाटील. हो, ही जाळी आहे, ही जाळी आहे ना, ही जाळी ही पुरी ही करतात तशी. दोन्ही साईडला बांबू बांधतात आणि वडीत आणतात पुरी असे.
हां.
तर त्या टोकासून येतात, तर मग ह्या टोकाला असं काढायचं या बाजूला असं. मग ते जेवढे येतात ते असे हे करतात आणि मग ट्रेमध्ये टाकतात. हे ट्रे आहे तिथे, ट्रे मोठे मोठे आहेत ते तिकडे असते गोडाऊनला, आणि ट्रेत ओतायचं याने असं हे करून.
अच्छा, ते मोठ्या जाळ्यातून काढल्यानंतर ह्याच्यातून काढायचं.
हा, मोठ्या झाडात केलं की एकत्र झाडं असं करत न्यायचं, मग असा मोठा हे ढीग तयार होतो ना, ते झाड मारायचं आणि ट्रेत ओतायचं, हे झाड मारून ट्रेत ओतायचं असं.
हां. मी आम्हाला चांगली इन्फॉर्मेशन दिली आणि कोलंबी टाकल्यानंतर आम्हाला पुन्हा एकदा जर बघायला मिळालं तर बरं होईल. म्हणजे कोलंबी टाकल्यानंतर थोडी मोठी ज्यावेळेस होते ते सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करू.
चालेल.
तर मग ह्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. काहीतरी वेगळी इन्फॉर्मेशन आहे, कारण कोलंबी टाकल्यानंतरचे जे आहेत खूप सारी लोकं दाखवतात, पण आधीचा जो आहे काम काय असतं, नांगरणी काय, हे सगळ्या गोष्टी दाखवल्या जात नाहीत. मग तुमच्यामुळे आम्हाला ही माहिती मिळाली. खूप खूप धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.